प्रहार इफेक्ट न्यूज सत्याचा प्रहार परिणामांचा इफेक्टल सगळं काही व्यवस्थित नाही खटलं पण काहीतरी करायला लागते मागच्या वर्षी जे पैसे उरले असेल ना काहीच नाही सावकारी सावकारी काढून किती काढले सावकार बँकेच लोन नाही काढलं ते थकित आहे आमचं अरे थकित असल्यामुळं शाहकर काय भावाने घेते अडीच हजार पन्नास हजार दरवर्षी कळाला म्हणजे आता पेरला सहा एक पुन्हा पेराले पन्नास हजार करावं लागतं वगैरे पन्नास हजाराचे मग किती पैसे देतात शाहकाराले साडेबारा किती हो महिन्यासाठी बारा महिन्यासाठी बारा महिन्यात पन्नास हजार घेतले साडेबारा वरते साडेबारा हजार वरती दिवाळी घेऊन घेऊन दिवाळीच्या नंतर मग असं सहा महिन्याच्या हो दिवाड़ी दिवाड़ी दौण। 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 ओ, पन्नास हजार आले पन्नास आणि लिहून काय घेते मग लिहून काय का नाही का खत कितीच आणलं तुम्ही मग हे चार हजाराच दोन चार पोते चार हजाराचे एक एक हजार एका एका एकराला किती लागलं आता देतो कमी देतो लहान प्रथी नंतर पूर्ण किती लागते खत तरी तरी बारा रप, लागते बारा हजार तेरा हजाराचे पोतेच म्हणजे पेराव लागते म्हणून फिरताय सगळे पेरतो म्हणून आपण पेरतो ठीक आहे तुमच्या भेटासाठी आम्ही थांबलोय बरं आहे तुम्ही जवाजवळ काम करताय मग माणसं नाही आले पहा बरं आशीर्वाद द्या प्रहार इफेक्ट न्यूज सत्याचा प्रहार परिणामांचा इफेक्ट